तर मित्रांनो, तर इथं मला गांजण्या चावल्यात, आता त्यांचा खात्मा करायचा आहे आम्हाला. तर आमचे रोहन शेठ त्या गांजण्यांचा खात्मा करायला तयार आहेत. त्यांनी आता एक मारलं आहे, तुम्हाला मी दाखवतोय बघा. रोहननी त्याचा एकाचा खात्मा, ज्याला जे चावलं <laughs>
मर्डर केलाय तीनशे दोन केस टाका तुम्ही माझ्यावर, काही विषय नाही.
गांजण्यांचा मर्डर.
हम्म गांजाचं मर्डर केलंय.
<laughs> हां, तर आता आता पुढचा पुढच्या लढाईसाठी तयार आहे.
एखादं मुंडकं बाजूला काढलं तर पण ते काय झालं.
चला <laughs> चालू कर.
हा
आता आम्ही <laughs>
तलवार कुठे गेली माझी? तलवार कुठे गेली? तलवार घेऊन आलो मी.
ते त्याचा तलवार दोन तीन दोन तीन हातार आहेत, ते हातार घेऊन चालू करणार आहे आता.
तलवार नका आता, नको नका,
तर तुम्ही आता गंमत बघा.
नुसतं फटकवतो.
<laughs> लढाई होणार आहे आमची इथं आता. <laughs> चलो, हे बघा, तुम्हाला दाखवतो.
मेला मेला
लढाईमध्ये सक्सेसफुल झाले, सक्सेसफुल झालंय.
आले सक्सेसफुल. इकडे इकडे मित्रांनो दाखवतो मला इकडे यांचं बोचा सगळं बाजूला काढलंय मी.
तुम्हाला दाखवतो. हे बघा, सगळं पाक चुरा करून टाकला त्या माशीचा.
एका फटक्यात चार तुकडे.
<laughs> अशा तऱ्हेने <laughs> साध्या माशांना पण घाबरायला लागले.
होय.
तर मित्रांनो, असं तर असं तरी आमचं सगळं म्हणजे दुश्मन, आमचे जे दुश्मन होते सगळे.
असे आमच्या कडे ते गाणे मास पडले. आका इथे पडले गाणे मास. बोच दाखवून त्याचा, ते सुई बी दाखवून त्याची जरा. हे अशी सुई ह्याच्याने मारतो आपलं बोत, आपलं आपल्या त्याच्या बोचाने आपलं मारतो.
तर
हे शारीरिक संबंध,
संपलंय आमचं सगळं, आता काम झालेलं आहे.
हे त्याचे शारीरिक संबंध आणि त्याचा बोचा ह्याच्याने मारतो आपलं तो डंक डंक मारतो डंक.
<laughs> डंक डंक डंक. <laughs> तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.